शांते, कायची भाजी बनवून राहिली आज? हा, काय आहे आज स्वयंपाकात?
भेंड्या बनवतो म्हणतो आता. हा, आता मंगळवारी भेंड्या आणल्या त्या बाजारातून तुम्ही, आता उद्या तर मंगळवारी येऊन राहिला, तशाच आहे चिमून गेल्या थोड्याशा. म्हटलं खराब गिराब होऊन जाईन बापा, म्हणून बनवून घेतो. हा, आता ह्या हप्त्यात भाज्याच एवढ्या होत्या वावरात, भाज्याच भाज्या भाज्याच भाज्या निघाल्या होत्या बगीच्यात, तर त्याच भाज्या बनवल्या हप्त्याभर, त्याच्याने ह्या भेंड्यावर लक्षच नाही राहिलं. तर आता बनवून घेतो म्हटलं भेंड्या, म्हणून आता ते भेंड्याच मोडत बसली होती मी.
हो, भेंड्या संग काही आहे नाही काय मग? क- नुसत्या भेंड्याच खायला लावशील?
वरण बनवतो ना हो, वरण बनवतो ना. काय नुसत्या भेंड्या खात असते काय कोणी? हा, वरण बनवतो, वरणासंग तोंडी लावायला भेंड्या आहे. हा, आणि हिरव्या मिरच्या तळतो अजून लेकाले. हा,
बनव बनव लेकाले, हो तसं कर, मस्त वरण बनव, भेंड्या बनव ना मिरच्या तळ लेकाले हिची बहीण. हा, बम मजा येते हिरव्या मिरच्या खाल्ल्या म्हणजे वरणासंग. आणि भाकरी असन तर भाकरी बनवतो ना, लय दिवस झाले भाकरी खाल्ल्याने आपण ना.
भाकरीचं पीठ दळूनच थोडी आणलं तुम्ही. हा, मागच्या मंगळवारी दिलं होतं तुम्हाला दळाले, तर तुम्ही काय म्हणतो ते आता नेत नाही, आता मी कामात आहे, मग नेन पुढच्या वेळेस तर तवा भरण बा. हा, तवा दळण तर राहिलंच ते दळाचंच आहे. आता ते पोयाचंच पीठ आहे, आता पोयाच खा.
बरं बनव लेकाले, बनव पोह्याच बनव, थोडशा जाड्या जाड्या बनवतो मस्त भाकरीसारख्या. हा, मस्त निव्यावर पकवतो, त्याच मस्त लागते मग पोया. हा, आणि थोडंसं लवकर बनव बरं स्वयंपाक, लवकर बनव, मला जायचं आहे अजून.
पाहून घ्या आता झाली का आता तुमची गडबड चालू? हा, सकाळी तर सकाळी बी जेवणाची घाई, संध्याकाळी तर संध्याकाळी जेवणाची घाई. एखाद्या डाव तर शांततेनं जेवत जा आणि शांततेनं स्वयंपाक करू करू देत जा. कधी बी झाला काय स्वयंपाक कर फटाफट, झाला काय स्वयंपाक कर फटाफट. हा, कधी काय गडबडच राहते काय तुम्हाला स्वयंपाकाची? आणि आता कुठं चालले तुम्ही एवढ्या गडबडीनं? हा, एवढ्या फास्ट स्वयंपाक बनवायला लावून राहिले, कुठं चालले जेवण खाऊन करून एवढ्या गडबडीनं?
अव त्या पांडुरंगच्या घरून येवाचं आहे. हा, आता डवरे सांगायचे आहे ना, आता डवऱ्यावर आली ना पराठी आपली. हा, पराठी सोयाबीन डवऱ्यावर आली आहे, ते म्हटलं डवरून टाकलं असतं बा यावं आताच. हा, आता उघाडे चालू आहे, कालपासून मस्त कडक ऊन तपून राहिली, तर कालच्या एकाच उन्हात मस्त वरान येऊन गेलं. हा, आता पाणी गिनी येईन त्याच्या पहिले आपल्याला डवर डवराचा आहे फटाफट. हा, म्हणून म्हटलं जातो त्या पांडुरंगच्या इकडे आणि सांगून देतो त्याला का बा ये म्हणून बा उद्यापासून. उद्यापासून आला तर काय दोन दोन दिवसाचं डवरं नाही आपलं. हा, तर त्याच्यासाठी म्हटलं आज संध्याकाळी भेटतो त्याले, आता गेला आहे तो वावरात, तर संध्याकाळी भेटतो, काय म्हणते तर म्हणून तो उद्या घेऊन येईन त्याले वावरात डवराले. आणि आज जातो तो थोडंसं ते अं, डवऱ्याचे ते थोड्याशा हे काय म्हणते त्या विड्या आणायच्या आहे त्याच्या, तर त्या घेऊन येतो पांढुर्ण्यावरून, थोड्याशा सस्त्या भेटते तिथं मार्केटमध्ये, तर आज घेऊन येतो म्हणतो, म्हणून म्हणतो का बनव फटाफट स्वयंपाक.
अमाय हाव, सांगून द्या बरं. हा, जा सांगून द्या डवरा. हा, नाही तर अजून इकडे तिकडे कुठं होका येईन त्याले, तर चालला जाईन तो. आणि तुम्हाला तर माहीत आहे आपल्या गावात एक तर जोड्या आहे कमी. हा ना, आपल्याजवळ काही जोडी आता आहे नाही, तर जा पट्टकन सांगून द्या पांडुरंगले, असन खाली झालं असन त्याचं डवरून तर येऊन जाईन तो. हा, आला का दोन दिवसात होऊन जाते.
हो नाही तर काय, मग अजून ते झडी पाण्याचं हे होऊन जाते ना. हा आता तण झालं आहे थोडं थोडं, आता चांगली कडक ऊनही तपून राहिली ना. आता अशा उन्हात जर डवरा भेटला का मस्त होऊन जाते. हा तण पण सारं मरून जाते ना, सप्पा होऊन जाते मस्त ना. निंदा नाही लागत ना फिंदा नाही लागत. नाही तर मग डवऱ्याचे फेरं बसले नाही तर फालतू निंदाचा खर्च अंगावर बसते ना. हा फालतू जास्तीचा खर्च बसून जाते अंगावर. हा म्हणून त्याच्या न होय ते.
हो नाही तर काय, मागच्या वर्षी एक दौरा कमी बसला तर एक निंदा निंदा लागला आपल्याला. हा तर तीन चार हजार रुपये निंदालेच लागून गेले. चार पाच हजारानं तर काही होतच नाही आता निंदाचं. आणि निंद नाही म्हटलं म्हणजे बाया नाही सापडत ना. बाया जास्त मोठा आकात आहे आपल्या गावात. बाया पहा, बाया पहा, त्याच्या लोण्या लावा, दहा डाव त्याच्या घराभोवताल घुमा लागते, उद्या या नवं उद्या या नवं. हा आणि त्याच्या मागं सतरा होके राहते. इथं झालं का त्या वावरात ना, त्या वावरातलं झालं का त्या वावरात. आणि आपल्या गावातले बायका अशा आहे का पहिले गावातले तर नाही पाहत, हा बाहेर गावातलं पाहते. हा तिकडलेच वावरं करून देते पहिले. असं नाही का बा चला पहिले गावगाड्यात आहे ते इच्छा करून द्यावा का काही, हा काहीच नाही समजत. ते बाहेरचे लोक कामी येईन काय द्यायच्या तर काय माहित बापा.
अहो तर आता ह्या टायमात कसं आहे, आता डवऱ्या डोंड्याची हा आणि मजुराची थोडीशी धावपळ राहतेच, आता भरदड राहतेच ते. हा ह्याच टायमात थोडीशी कमतरता राहते मजुराची, डवऱ्या डोंड्या बैलाची. हा तर कसं आहे आता जेले गरज आहे आणि ज्याचं अर्जंट एकदम अडलं राहते, मजुऱ्या वाढवते ना घेऊन जाते. हा त्याच्या मग काही मजुरं भेटायला नाही पाहत आपल्याला. हा आणि आपण म्हणतो का बा आपल्या गावातल्या मजुरीच्या हिशोबाने या, तर मग ते कसे होईन? तिकडे बाहेर गावी गेले का सारखे पन्नास रुपये जास्त भेटते द्यायले, दीडशेचे दोनशे, सव्वा दोनशे, अडीचशे अडीचशे रुपये रोज भेटते आला टाईम तर. हा मग ते पैशाले पाहिजे ना पहिले, आता त्याच्याही मागं कामं धंदे आहे.
हो हो झाले काले आता जा पाहू आता. पहिले डवरा भेटून गेला तर मस्त एक डवरा होऊन जाते. हा मग फवारण्या गिवारणी राहते अजून पराठीवर, सोयाबीनवर, मक्यावर. हा तुरीपुरीचा तर एवढा वाद नाही होणार, पण मका सोयाबीन पराठीवर थोडासा फवारा द्यावा लागते. तर जा फटोफट आणि सांगून द्या काय आणायचं आहे ते घेऊन या पांढुर्ण्यावरून, आणि जमला तर उद्या येऊन जातो म्हणा त्याला डवराले.
अं, ठीक आहे, बनव स्वयंपाक बनव फटाफट, मी येतो मग. पांडुरंग, ओ पांडुरंग, हाय काय रे पांडुरंग घरी? ओ पांडुरंग रे.
जाणं व जाणं, कोण तर आवाज देऊन राहिला ना तुम्हाला बाहेर? हा कोण आवाज येऊन नाही राहिला का तुम्हाला? एवढ्या ना घराजवळ येऊन कोणी आवाज देऊन राहिलं तरी होऊ नाही चू नाही करून राहिले. हा जाऊन पहा ना कोण काय होय काय म्हणते तर.
आता पहा, आता जमतेम वावरात येऊन येऊन आता आत्ताच बसलो मी, थोडासा पाच एक मिनिट झाले. हा आणि आलं अजून कोण आहे तर पांडुरंग पांडुरंग करत. हा आता बसावं नाही का माणसानं सुखानं?
आता पहा ना तर कोण होय तर, काही कामाचं असेल तर जा जाऊन पहा.
आंबा जातो इचिन आता कोण होय तर पाहतो आता. अगा तू आहे का का शांताराम?
अरे हो न लेका पांड्या, किती वेळचा आवाज देऊन राहिलो लेका तुले पांडुरंग. हा पांडुरंग आहे का रे, पांडुरंग आहे काय रे? हा ना पांडुरंग हो नाही ना चू नाही करून राहिला. हा मी म्हटलं हाय का नाही आहे बुवा घरी, क हाय म्हटलं वावरात. हा तर आता जर त्या आवाज नसता दिला, आला नसता तर आता वावरात जाणार हो तुम्ही. पाय बरं वाचला ना फालतू माझ्या वावरातला चक्कर. हा काहून झोपला होता काय, आराम करून राहिला होता काय घरी?
हम्म, डवराले गेलतो का का आज? डवराले गेलतो, त्याच्यानं कसं आहे थोडंसं थकल्यासारखं वाटलं. हा आज ऊनही बाई तपली ना, हा चांगली सणान ऊन तपली उन्हाळ्यासारखी. तर कसं आहे आता जमत्या माल तो अर्धा घंटा झाला जेवण खाऊन करून जमत्या माता लोटलोच होतो. हा तर त्याच आवाज आला म्हणून थोडासा सुस्तावून बसलो होतो बा. बोल ना कसं काय म्हणतो?
अगं पांडुरंग काही नाही, मी बी तुला तेच म्हणत होतो. आता माहीत पाहून घ्या, आता सोयाबीन पराठी हा अं, तुरी बी आहे आणि त्या काय म्हणते ज्वारी बी आहे, हा मका बी आहे थोडासा एखाद्या एकरात. तर सगळंच्या सगळं डवराले आलं आहे. आता मस्त उघाड आहे, तर म्हटलं आपलं दोन तीन दिवसाचं डवरण आहे, तर येशील का बा म्हटलं उद्यापासून. हां उद्यापासून जर आला असता तर दोन तीन दिवसात डवर डवरणं होऊन जाते आपलं. हां आता सध्या कसं आहे उघाड आहे तर चांगलं होऊन जाते डवरण. मग ते पाण्या पावसाचं तर जमतही नाही आपल्यावर, तुला तर माहीतच आहे. हां तर येतं काय बा म्हटलं उद्यापासून तीनच दिवसासाठी.
माया होतं यार शांताराम काका, थोडंसं डवराचं राहिलं होतं माहीतचं. हा आता माहीतचं अर्ध वावर तर डवरलंच होतं म्या, आता थोडंसं दोन तीन घंट्याचं राहिलं होतं, तर म्हटलं बा आज मारतो. तर आज का तिकडे गेलो होतो राजू भाऊच्या इकडे. हा त्याचं एका दिवसाचं होतं तर आज होऊन गेलं त्याचं. तर म्हटलं बा आता उद्या माहीतचं डवरून घेतलं असतं म्हटलं.
हं, काय काय का बाबऱ्या जमिनीतलं आहे का ते? हां ते तर काय पाण्या पाण्यातही जमते. हां माईचं कसं आहे, माईचं थोडंसं हे आहे ना, हां माईचं थोडंसं पाणी आलं तर आपत होऊन जाते ना. हां म्हणून म्हटलं का बा येऊन गेला असता तर बरं झालं असतं. ये ना मग उद्या करून दे ना माई थोडंसं. हां आता मस्त उ- मस्त आता उघाड आहे तर मस्त वरानी आली माईची जमीन. हां नाही तर मग तुला तर माहीत आहे, एक जर चांगलं दणक्याचं पाणी पडलं तर माहीत डवराच नाही होत, सारी जमीन फसफस होऊन जाते, पाय फसायला लागते. हां मग डवरे नाही चालत ना, बैल नाही चालत तिथं. आता हाय कोडलं तर करून दे आजचे दिवस. हां का आता दोन तीन दिवसाचा आहे, तुझं काय रोजचं एक एक घंटाही मारलं त्यात होऊन जाते काय.
अं, बरं पाहतो बा शांताराम काका, उद्या सांगतो तुले. हा उद्या सांगतो बा सकाळी काय काय नाही तर.
हं, पाहतो नाही, येऊन जा ना आता पांडुरंग. काय आता दोन तीन दिवसाचं तर आहे, आता उघाड होय म्हणून होय, नाही तर तुला तर माहीत आहे, माहिती आहे एकदा पाणी आलं तर डवरेच नाही वागत, मग निंदूनच काढा लागते मग मला पूर्ण वावर. आणि तुला तर माहीत आहे मग निंदायला किती खर्च लागते तर. एक तर मजुरं तर मजुरही नाही भेटत, आज मजुरं सांगावं तर आठ पंधरा दिवसानं मजुरं येते निंदाले. हां तरीपर्यंत तर गवत गवत होऊन जाते वा साऱ्या वावरामध्ये. हां आणि मजुरही किती महाग आहे, दोनशे रुपये आणि अडीचशे रुपये चालते ना ह्या टायमात. म्हणून म्हटलं कसं आहे, ह्या जर फेर बसून गेला डवऱ्याचा, पुढचा नाही बसला तर एवढा फरक पडत नाही, फटकन फेर देऊन देतो आणि त्याच्याच मागं खाट टाकून देतो म्हटलं, बाद तर भक भक माल उचलून येते मग. तर चाल ना मग उद्या, उद्यापासून तीन दिवस चाल, डवरून दे माया.
बरं ठीक आहे, चाल लेकाले येऊन जातो, करून देतो तुझ्या तीन एक दिवसाचं डवरण लेकाले, त्याच्या बाद पाहिन माय काय दोन तीन घंट्याचं आहे ते डवरण डवरून घेईन मग मी. तर चल मग येतो उद्यापासून. हा बाकी आहे ना मग सगळं डवरे डोंडे की. हा कसं आहे आता माझ्याजवळ एकच डवरा आहे, हा तुले दोन डवरे लागेल आता, तर एक डवरा पाहिजे मग तुया. हा असन तर, आणि एखादा माणूस तूच सांगून दे त्या हिशोबानं कोणाला सांगतं तर.
अं, डवरा की पाहतो आता. आता आहे तो माहीतचा डवरा, त्याचे थोडेसे ते इडे गिडे बनवून आणायचे आहे. आता चाललोच मी थोड्या वेळानं पांढुर्ण्याला जातो आणि ते इडे गिडे बनवून आणतो. हां, अं, बाकी मग एखादा माणूस पाहा लागन, त्या वासुदेव फासुदेवला सांगून द्या लागन. तो जर आला तर होऊन जाता मग तुम्ही दोघं जण.
बरं ठीक आहे, पाय मग येतो मग उद्या दहा दहा साडेदहा वाजता येऊन जातो मग वावरात.
बरं बरं ये लेकाले, पक्क्या देतो पण हा, चाट नको देतो नाही तर नाही देशील तू बी चाट लेकाले.
नाही का शांताराम काका, हा चाट देत असतो काय मी कधी? हाव म्हटलं तर हाव, नाही म्हटलं तर नाही, तुला तर माहीतच आहे. आपण हाव म्हणतो तर काम करूनच देतो. हा नाही यावाचा आता पहिलेच नाही म्हणत मी. हा असं आहे ना, मग येतो ना उद्या येतो दहा साडेदहा वाजता करून देतो लेकाले ते वावरात.
बरं ठीक आहे लेकाले पांडुरंग, येजो मग उद्या. हां, उद्यापासून काय आता ते दोन तीन दिवसाचं आहे, डवरून घेऊ लेकाले. हां, होऊन जाते, त्याच्या बाद पाहिजो मग अजून काय आहे तर.